नमस्कार बहिणींनो, अंगणवाडी सेविका ताईंना आणि मदतनीस ताईंना कर्मचारी दर्जा मिळणार का असं हेडिंग आपण या ठिकाणी लिहिलं आहे आणि मला असं वाटतं की निश्चितच ही जी बातमी आहे ती लवकरच खरी ठरणार आहे. यामागचे दोन तीन कारण आहेत, ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात आणि खरंच अंगणवाडी सेविका ताईंना आणि मदतनीस ताईंना कशा पद्धतीनं न्यायिक पद्धतीनं, प्रशासकीय पद्धतीनं, कायदेशीर पद्धतीनं कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळू शकतो आणि त्यामागची नेमकी धोरणं कुठली असू शकतात, कायदेशीर बाबी कुठल्या असू शकतात, प्रशासकीय बाबी कुठल्या असू शकतात आणि त्याची एकंदरीत प्रोसेस कशा पद्धतीनं असू शकते, मग त्याच्यामध्ये आयुक्तांची भूमिका कशी महत्त्वाची असणार आहे, महिला व बालकल्याण विकास विभागाची भूमिका कशा पद्धतीनं महत्त्वाची असणार आहे आणि सोबतच आपले महिला विकास खात्याचे जे मंत्री आहेत तर त्यांनीसुद्धा कशा पद्धतीनं भूमिका घ्यायला पाहिजे आणि मग नंतर मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील आणि अर्थमंत्री महोदय, सोबतच केंद्राच्या महिला विकास विभागाचे मंत्री, त्याच्यानंतर बालविकास शिक्षण विभागाचे मंत्री, शिक्षण विभागसुद्धा आता याच्यामध्ये येतोय आणि तिसरं म्हणजे काय तर आपल्या देशाचे पंतप्रधान. या सगळ्यांची भूमिका या संदर्भामध्ये किती महत्त्वाची राहणार आहे, सोबतच सुप्रीम कोर्टाच्या निकालाने आपल्याला नेमकी काय ताकद दिलेली आहे, कशा पद्धतीनं आपण हा प्रश्न आहे तो निकाली लागू शकतो आणि कर्मचारीचा दर्जा मिळवू शकतो, मानधनापासूनचा प्रवास हा वेतनापर्यंत जाऊ शकतो आणि सोबतच अत्यंत महत्त्वाचा जिव्हाळ्याचा विषय तो म्हणजे पेन्शन आणि ग्रॅज्युटीच्या संदर्भामध्ये तो कशा पद्धतीनं मार्गी लागू शकतो याबद्दल आपण सविस्तर आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बघा बहिणींनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांना कर्मचारी दर्जा मिळणार का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता बघा, दोन दिवसापूर्वी जे परिपत्रक जाहीर झालं त्याच्यामध्ये जवळपास तीनशे नव्वद मिनिटांचा जो आहे तो तो तुम्हाला काय दिलेला आहे, टाइम टेबल दिलेला आहे. दोन तीनशे नव्वद मिनिटं म्हणजे साधारणतः साडेदहा साडेसहा तास इतका काम दिलेला आहे. आता आपण इतर जर सरकारी ऑफिसेसचा जर विचार केला बहिणींनो तर आपल्याला माहिती आहे की ते जवळपास सात तास आठ तास काम करतात, बरोबर आहे की नाही. आणि आठ तास काम केल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला माहिती असेल की याच्यामध्ये कामाचे तास वाढवून दिले आणि त्यांना शनिवारी आणि रविवारी, शनिवारीसुद्धा हाफ डे मिळतो, त्याच्यामुळे त्याचा त्यांना निश्चितच फायदा होतो. आता शनिवारी जर समजा हाफ डे मिळत असेल, त्यांना फायदा होत असेल तर मग तशाच पद्धतीचा लाभ आपल्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांना सुद्धा होऊ शकतो का हे आपण बघूयात. आता बहिणींनो बघा, जर समजा सरकारी कर्मचारी एवढे तास काम करून जर लाख रुपये पगार मिळवत असतील, आपल्याला माहिती आहे की किमान सरकारी कुठल्याही कर्मचाऱ्याचा पगार हा चाळीस हजार रुपयांच्या वर आहे. मग त्यांना जर समजा चाळीस हजार रुपयांच्या वर पगार मिळत असेल तर आपल्याला सुद्धा तो मिळायला पाहिजे. मग ते मिळण्यासाठी एक अट आहे की ह्यांचा जो कामाचा वेळ आहे तर तो आपला एवढा असायला पाहिजे. एक दुसरी म्हणजे आपली जी नियुक्ती आहे तर ती आपल्याला माहिती आहे की दरवर्षी वाढत जाते. आता आणि त्याच्यानुसार आपल्याला मग मानधन तत्वावरती नियुक्ती मिळते. जर समजा आपल्याला कर्मचारी म्हणून दर्जा मिळाला, सरकारी कर्मचारी म्हणून जर दर्जा मिळाला तर प्रत्येक अकरा महिन्याला पुन्हा पुन्हा जॉईनिंग करण्याची आवश्यकता पडणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे की आता जे नवीन शैक्षणिक धोरण निघालेलं आहे, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ज्या सगळ्या अंगणवाड्या आहेत तर त्या शाळेला जोडल्या जाणं अपेक्षित आहे.
नवीन शैक्षणिक धोरणानुसार राज्याच्या जी डी पीचा, देशाच्या जी डी पीचा एकंदरीत जो खर्च आहे त्याच्यापैकी सहा ते सात आठ टक्के खर्च शिक्षण विभागावरती झाला. आणि जर पूर्व प्राथमिक शिक्षण जर अंगणवाड्यामधून मिळत असेल, ज्या पद्धतीने L K G, U K G आणि त्याला nursery nursery L K G आणि यू के जी हे तीन क्लासेस कुठं भरले जाते एका खाजगी शाळेमध्ये. तर तुम्ही तिथं बघितलं असेल की गणित विषय शिकवण्यासाठी वेगळ्या शिक्षिका, इंग्लिश विषय शिकवण्यासाठी वेगळ्या शिक्षिका, मराठी विषय शिकवण्यासाठी वेगळ्या शिक्षिका, बरोबर आहे. त्याच्यानंतर आणखी कौशल्य विकसित करण्यासाठी वेगवेगळ्या शिक्षिका. म्हणजे काय की या ठिकाणी पूर्व प्राथमिक शिक्षका शिक्षणामध्ये सुद्धा वेगवेगळ्या विषयासाठी वेगवेगळे शिक्षक आहेत, परंतु अंगणवाडीमध्ये मात्र सेविकाताईंनाच ही सगळी कामं करावी लागतात. आणि मग अशी परिस्थिती असताना जर आमच्या बहिणींना सगळी कामं करावी लागत असतील तर मग आता आमच्या बहिणींना काय करायला पाहिजे की ह्या तिघींचा, ह्या ज्या तीन महिला मिळून, तीन शिक्षिका मिळून काम करतात, ती जर आमची अंगणवाडी सेविका एकटी ताई करत असेल तर त्यांना कर्मचारी दर्जा प्राप्त होणं अपेक्षितच आहे. कर्मचारी दर्जा त्यांना भेटला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे की कामाची वेळसुद्धा साडेसात तास आहे, ती वाढवून जर समजा एक तास वाढवली तर आपल्याला त्याचा निश्चितच फायदा होऊ शकतो. आता ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे की ही जी शाळा आहे जेवढा वेळ चालते तिचा जर आपण वेळ बघितला तर तेवढ्या कामाचं तेवढ्या वेळेमध्ये अध्यापनाचं काम अंगणवाडी सेविकाताई करतात. त्याच्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या खाजगी शाळा असतात तिथं काय पोषण आहार असतो का? नाही. तिथं स्तनदा मातांची कामं असतात का? नाही. तिथं गर्भवती मातांची कामं असतात का? नाही. तिथं कुपोषित बालकांचं प्रमाण कमी करण्यासाठी काही योजना असतात का? नाही. शासकीय योजना राबवाव्या लागतात का? नाही. परंतु आमच्या बहिणींना काम ठरवून दिलेलं आहे. यांना फक्त शिकवण्याचं काम असतं शाळेमध्ये, परंतु आमच्या अंगणवाडी सेविकाताईंना बाकीचे सगळेसुद्धा कामं असतात. एवढंच नाही तर आम्हाला ही सगळीच्या सगळी माहिती आम्हाला त्या ठिकाणी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती सुद्धा भरावी लागते. मग जर एवढी सारी कामं असतील, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती जर सुद्धा माहिती भरायची असेल, संदर्भ सेवा द्यावी लागत असेल, मस्टर भरावं लागत असेल, कागदपत्र रजिस्टर वगैरे सगळे तयार करावे लागले असतील, जन्ममृत्यूच्या नोंदी ठेवाव्या लागत असतील, किती किती कामं, मग त्याच्यामध्ये सुद्धा हा पगार मानधन जो आहे तर तो त्याच्यामध्ये मानसुद्धा नाही आणि धनसुद्धा नाही, अशा पद्धतीनं आपल्याला दिलं जातं. मग अशा पद्धतीनं जर उपेक्षित जीवन आमच्या बहिणींच्या आयुष्यामध्ये जर येत असेल तर ह्या जीवनाला काही एक अर्थ नाही, असं अनेक बहिणींचं म्हणणं आहे. आणि म्हणून त्यांना उतार वयामध्ये एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट भेटणं आवश्यक आहे, तर ती म्हणजे मला असं वाटतं एक म्हणजे पेन्शन आणि दुसरी म्हणजे ग्रॅज्युएटी. बरोबर आहे की नाही? पेन्शन आवश्यकच आहे आणि ग्रॅज्युएटीसुद्धा फार आवश्यक आहे. आता या ग्रॅज्युएटीचा प्रश्न तर असा आहे की आमच्या बहिणी ज्यांचं पन्नास दोन दोन वीस वीस वर्ष सेवा झालेली आहे, आमच्या अनेक बहिणी अशा आहेत की ज्यांची वीस वर्ष सेवा झाली, काही जणांची तीस वर्ष सेवा झाली आणि खात्यामध्ये जर पैसे विचारले किती आहेत तर ते म्हणतात काहीच नाही साहेब, पुढच्या महिन्याचा जर पगार वेळेवर झाला नाही तर घेतलेली उधारी तीसुद्धा आम्ही चुकवू शकत नाही. मग मुलांचं शिक्षण असेल ते बाजूला राहिलं, मुलींचं शिक्षण असेल बाजूला राहिलं, मुलींच्या लग्नासाठी आता आपल्याला माहिती आहे की जरी आपण समाज पुढे गेलेला आहे तरीसुद्धा मुलींच्या लक्ष लग्नासाठी सुद्धा फार खर्च लागतो. आपल्या अनेक बहिणी अशा आहेत की जे विधवा आहेत, विडो आहेत, विधवा आहेत, काहीची तर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावरती आहे. म्हणजे कुटुंबाची जबाबदारीसुद्धा त्यांच्यावरतीच, कुटुंबाची जबाबदारीसुद्धा त्यांच्यावरतीच आहे. मग असं असून देखील त्यांना न्याय मिळत जर नसेल तर मग आम्ही संपूर्ण आयुष्यभर वीस वीस तीस तीस वर्ष शासनाची सेवा केल्यानंतर आमच्या पदरी जर फक्त ठेंगा पडत असेल तर मग बहिणींनी उतार वयामध्ये म्हातारपणामध्ये कशा पद्धतीनं जगायचा हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून ना मला असं वाटतं की आमच्या सगळ्या बहिणींना एकतर कर्मचारी दर्जा दिला पाहिजे, पेन्शन दिली पाहिजे आणि ग्रॅज्युटी दिली पाहिजे. आणि हे कशा पद्धतीने मिळू शकतं तर महिला व बालकल्याण विकास विभागाने याच्या संदर्भामधला प्रस्ताव तयार करायचा, केंद्र शासनाला सांगायचं की जर आपण शिक्षण विभागाची कामं आणि महिला व बाल विकास विभागाची कामं दोन्हीसुद्धा कामं जर अंगणवाडी सेविकांपासून करत असतो, एवढंच नाही तर आरोग्याची सुद्धा कामं अंगणवाडी सेविका मदतनीस ताई करत असतील, एवढंच नाही तर अन्न आणि अन्न पुरवठा जे म्हणजे काय म्हणतो आपण त्याला फिडिंगसुद्धा करतात ना, पोषण आहारसुद्धा दिला जातो, म्हणजे तेही कामं सेविकाताई आणि मदतनीसताई करतात. आणि त्यामुळं मला असं वाटतं की चार पाच विभागांची कामं अत्यंत तुटपुंज्या मानधनावरती आमच्या बहिणी त्यांच्या आयुष्यामधली अनेक वर्ष झाली करत आहेत आणि आता त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांना कर्मचारी वर्जा दर्जा दिला गेला पाहिजे. कर्मचारी दर्जा दिल्याच्या नंतर त्यांना कमीत कमी एस सिक्स की पासनं एस टेनपर्यंतचा पे स्केल दिला पाहिजे, पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. तो प्रस्ताव तयार केल्याच्या नंतर राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये गांभीर्याने विचार करून सुप्रीम कोर्टाने जो दिलेला निर्णय आहे त्याच्यानुसार आमच्या सगळ्या बहिणींना न्याय दिलाच पाहिजे. आणि मग केंद्र सरकारने जर समजा असा कायदाच बनवला की हो आम्ही अंगणवाडी सेविकाताईंना मदतनीस ताईंना थेट कर्मचारी दर्जा देत आहोत, तर तो नियम प्रत्येक राज्याला लागू करावा लागेल. आणि मला असं वाटतं की आपल्या भारताचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी कायम महिला वर्गासाठी अत्यंत चांगले निर्णय घेतलेले आहेत आणि जर त्यांनी हा जर निर्णय घेतला तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या जीवनामध्ये तो सगळ्यात चांगला दिवस असेल, त्याच्यासारखा सोनेरी दिवस दुसरा कुठलाही नसू शकेल. कारण की एकदा जर कर्मचारी दर्जा मिळाला तर म्हातारपणाची सोय होऊन जाईल. आमच्या बहिणींनी स्तनदा मातांची काळजी स्वतःच्या मुलीप्रमाणे घ्यायची, गर्भवती मुलींची काळजी स्वतःच्या मुलीप्रमाणे घ्यायची, लहान लहान मुलांना ना स्वतःच्या तळहाताच्या फोडाप्रमाणे जपायचं. अशा पद्धतीची परिस्थिती असताना आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना जर त्यांच्या म्हातारपणामध्ये उपेक्षित राहावं लागत असेल, बिना पैशाचं राहावं लागत असेल तर साहेब ते सन्मानानं कसं जगू शकतील? आणि म्हणून ते होण्यासाठी त्यांना सन्मानाचं जीवन देण्यासाठी मदतनीस ताई अंगणवाडी सेविकाताई यांना कर्मचारी दर्जा मिळणं फार गरजेचं आहे. कामाचा तास एका तासाने वाढवून द्या, परंतु कर्मचारीचा दर्जा द्या.
महिला व बालकल्याण विकास विभागाने तसा प्रस्ताव तयार करावा, मंत्र्यांनी त्याच्यावरती स्वाक्षरी करावी, मुख्यमंत्री महोदयांनी हिरवी झेंडी द्यावी द्यावी केंद्राला विनंती करावी त्यांचा वाटा वाढवण्यासंदर्भामध्ये आणि आमच्या बहिणींना न्याय मिळवून द्यावा ही शासनाला, मायबाप शासनाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.